नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, त्या अगोदर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद करते, कारण माझा चॅनल आता छानपैकी असा ग्रो व्हायला लागलेला आहे, सबस्क्रायबर पण वाढायला लागलेले आहेत आणि माझं वॉच टाईम जे असतं ना आपलं, म्हणजे यूट्यूबचं चॅनल आपलं मॉनिटाईज व्हायसाठी जे वॉच टाईम असतं ना ते सुद्धा माझं आता कंप्लीट व्हायला लागलेलं आहे. सबस्क्रायबर आणि वॉच टाईम दोन्हीही एकाच वेळी कंप्लीट होणार आहे, तर तो पण मला आनंद आहे. तर ते हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सपोर्टमुळे हे शक्य झालेलं आहे. तर त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चॅनल मॉनिटाईज झालं का लगेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं मी हा एक ब्लाऊज ना, कटोरी ब्लाऊज होता, अस्तरचा साडीतला आहे, कटिंग करून घेतलेला होता आणि इथं बाही स्टिच करत आहे. याच्या बाहीला खूप सारे खडे होते, तर जे टिपमध्ये येतील ते सगळे खडे मी काढून घेतलेले होते, पण तरी पण एखादा खडा असा सुईमध्ये अडकत होता, जे एखादा काही राहिलेला असेल ते शक्यतो मी सगळं काढलेलंच आहे, पण एखादा राहत होता. तर असं खड्याचे वगैरे ब्लाऊज आले ना तर शक्यतो टिप जिथं आपण मारणार आहे ना तेथील खडे अगोदर काढून घ्या. एकतर वेळ झालेला होता आणि त्यात मध्येच सुईतला धागाने किंवा काय असं म्हणजे प्रॉब्लेम चालू होते आणि मला तर खूप वेळ झाला होता. मला अर्जंट ही ऑर्डर होती 3 ब्लाऊजची. तर हा दुसरा ब्लाऊज होता आणि आणखी एक ब्लाऊज होता तिसरा. तर तिसरा जो आहे ना तो त्याला डिझाईनचा पाठीमागे पण डिझाईन होती आणि चंद्रमुखी बाही शिवायची होती. तर तो पण मला तो आणखी कटिंग करायचा होता आणि मग शिवायचा आहे. पण बघा असं काय आपल्याला गडबड वगैरे असली का मध्येच काहीतरी प्रॉब्लेम होता. तर माझा आज नेमकं आज काय झालं होतं ना, काय प्रॉब्लेम झाला होता ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर इथं बाही स्टिच करून घेतली. तर एखादा जो खडा आहे ना तो मध्ये येऊन सुई मोडू नये याच्यासाठी मी बाही ज्या आहेत बाहीला फक्त खड्या म्हणजे खडं होतं तर ते मी काळजीपूर्वक काढलेलं होतं, पण एखादा समजा चुकून जर आला तर सुई मोडलीच म्हणून समजा, म्हणून मग मी हळूहळू बाही तेवढ्या स्टिच करून घेतल्या. त्याच्यानंतर पुढचा भाग जो आहे ना तो मी स्टिच करून ठेवलेला आहे आणि पाठीमागचा भाग तेवढा राहिलेला आहे. तर बाही स्टिच केल्यानंतर लगेच पाठीमागचा भाग स्टिच करणार आहे. तर इथं मग हे माझं चालू होतं आणि गडबड असली का बघा हा प्रॉब्लेम नक्की असतो. आणि मला सुईचा म्हणजे धागा तर सारखा निघतच होता, पण आणखी खूप मोठा प्रॉब्लेम झालेला होता. तर मग मी मापे कशी कस्टमरची वहीत लिहून ठेवते. तर मी अगोदर वहीत बघितलं, नंतर माझ्या लक्षात आलं की मी काही या कस्टमरचं माप वहीत लिहून ठेवलं नव्हतं, कारण अर्जंटच ब्लाऊज होता. मग मी डायरेक्ट ब्लाऊजचीच मापे घेत होते. तर नंतर मग ब्लाऊजच्या बाही उंचीचं माप मी चेक केलं. कधी पण मी बाही स्टिच केल्यानंतर बाही उंची बरोबर म्हणजे आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आहे का ते एकदा चेक करतेच करते आणि नंतरच मग ब्लाऊजला जोडते. आणि कमी जादा असेल, जर समजा जास्त असेल तर मी थोडीशी कट करून, कमी कधी होत नाही, जास्त असेल तर थोडीशी मी कट करून इक्वल करून घेते, म्हणजे आपल्याला जेवढी बाही उंची पाहिजे तेवढी. त्याच्यानंतर हा पाठीमागचा जो भाग आहे ना सिंपल गोल गळाच इथं शिवायचा होता, तर अस्तरचा होता, त्याच्यामुळं मग मीच पहिल्यांदा गळा जो आहे ना गळ्याचा आकार तिथे कडेला टिप मारली आणि नंतर खालच्या साईडला मारली. एक्स्ट्राची जी कंबरपट्टी आहे ना ती मी इथं नाही जोडत अशा पद्धतीमध्ये. तर ही सोपी पद्धत आहे, म्हणजे अर्जंट जर आपल्याला ब्लाऊज द्यायचा असेल शिवून तर ही पद्धत एकदम सोपी आहे. तर बघा नेमकंच आता इथं पहिल्या बाही स्टिच करताना सुईतला धागा निघलेला, आता बरोबर इथं डब्बीतला धागा संपला, तर तो सुद्धा लगेच आता पटपट भरून घेते. तर जास्त भरून घेते कारण दुसरा जो ब्लाऊज आहे ना तो सुद्धा गुलाबी कलरचाच ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे मी धागा जो आहे ना तो जास्त भरून घेतला, म्हणजे संपणार नाही आणि जरी उरला तरी पुढच्या ब्लाऊजला आपल्याला वापरता येईल. तर लगेच पटपट धागा वगैरे भरून मग मी ब्लाऊज स्टिच करायला सुरुवात केली. तर असं प्रॉब्लेम येतात बघा, नेमकं आपल्या मागे गडबड असते आणि हे काय नाही काय असं होत असतं. तर चला असू द्या, हे होतच असतं. जे कोणी स्टिचिंगचा व्यवसाय करते त्यांना हे नक्की माहीत आहे, असे प्रॉब्लेम येतच असतात ते. तर इथं माझं पाठीमागचा भाग मग खालचं जे कापड होतं ना एक्स्ट्राचं, खाली जे आपण टिप मारली ते कटिंग करून काढलं. नंतर गळ्याचा जो आकार आहे ते सुद्धा कापड मी इथं कटिंग करून काढलं. आणि इथं बघा एक्स्ट्राची जी मी आता कंबरपट्टी जोडतात ना ती इथं जोडणार नाही, तर छोटे छोटे कट देऊन घेतले गळ्याच्या आकाराला. यामुळे काय होतं तर गळ्याचा आकार जो आहे ना तो आहे असा आपल्याला पाहिजे तसा शेपमध्ये तयार होतो. तर इथं बघा आता पूर्ण जर व्हिडिओ करायचं म्हटलं तर खूप व्हिडिओला वेळ गेला असता, म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट आता इथं मी फिटिंग करते ब्लाऊज, तर तोच दाखवते. तर हा एक ब्लाऊज माझा कंप्लीट झालेला आहे, तर दोन ब्लाऊज झालेले आहेत आणि आता नंतर एक जो आहे ना तो डिझाईन तो पाठीमागे मी ठेवलेला आहे, तर तो पण लगेच कटिंग करून मी स्टिच करणार आहे. तर वेळ बघा खूप महत्त्वाची असते आणि आज वेळ तर इतकी पटपट मला जात होती की नाही, दिवस कसा गेला तेच मला कळालं नाही. तरी पण ऑर्डर घेतली म्हटल्यानंतर पूर्णही करावीच लागते, कारण कस्टमरचा आपल्यावरचा विश्वास मग राहत नाही त्यामुळं. तर आपण ज्या वेळेस सांगितले त्यावेळेस ते द्यावंच लागतं. तर या पद्धतीने हा कटोरी ब्लाऊज माझा अस्तरचा स्टिच करून झालेला आहे. आता लगेच दुसरा ब्लाऊज जो आहे ना तो कटिंग करते आणि लगेच स्टिच करते. आणि त्या ब्लाऊजची सुद्धा डिझाईन मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे बाही कशी स्टिच केली आणि पाठीमागच्या भागाला सुद्धा कशी डिझाईन केली. तर व्हिडिओच्या शेवटी नक्की बघा, या ब्लाऊजची सुद्धा मी तुम्हाला डिझाईन आणि बाहीची डिझाईन दोन्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा हा मोठा प्रॉब्लेम माझ्याशी झाला होता. तर ही माझी कात्री आहे आणि ही कात्री एकदम अचानक मुलांनी काय यानं कट केलं होतं मला माहीत नाही, अचानक पूर्ण चालायची बंद झाली, म्हणून मी ही दुसरी कात्री माझ्या मैत्रिणीची कात्री आणलेली आहे. तसं तर माझ्याकडे आणखी एक स्पेअरला कात्री आहे, पण ती सुद्धा धार लावून आणायची, तर ती लावून आणायची तोपर्यंतच ही खराब झाली आणि अचानक मला ब्लाऊज तर द्यायचे होते, म्हणून मग मी मैत्रिणीकडून ही कात्री आणलेली आहे, तर तिनं दिली. मग आता हे ब्लाऊज लगेच स्टिच करते. दोन कात्र्या असून सुद्धा माझा आज खूप मोठा घोटाळा झालेला आहे.
चला तर मग लगेच कटिंगला पण घेते. तर या ब्लाऊजची जी बाही आहे ना ती देवसेना बाही करायची होती, तर त्याच्यासाठी अगोदर मी बाहीचं पेपर कटिंग करून घेते. तर देवसेना बाही कटिंग करायची असली ना, म्हणजे शिवायची असली का अगोदर पेपर कटिंग हे लागतंच, म्हणजे आपल्याला कपड्याची बचत होते डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करताना, म्हणजे कापड आपल्याला किती लागतंय किती जातं याचा अंदाज येतो. म्हणून मग मी अगोदर बाहीसाठी पेपर कटिंग करून घेतलं. बाकीचं जे आहे ना ते डायरेक्ट तुम्हाला आता म्हणजे स्टिच केल्यानंतर तुम्हाला ब्लाऊज दाखवते. अगोदर हे पेपर कटिंग करून घेते. तर हे काटाची उंची मोजावी लागते बघा, देवसेना बाहीला काटाची उंची मोजावी लागते आणि तेवढंच खालचं पेपर कटिंगचा भाग जो आहे ना तो कटिंग करायचा असतो. म्हणजे तेवढा, म्हणजे आता समजा माझे काठ इथं 4.5 आहेत, म्हणून मग मी 3.5 इंच रुंदीची पट्टी जी आहे ना ती मी कट केली उंचीची. तर हे असं पेपर कटिंग करून घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा अगोदर मग मी अस्तरवरती एक बाही अगोदर कटिंग करून घेते बघा. अगोदर पुरतंय का ते कापड बघितलं आणि नंतर म्हणजे आपल्याला पोपसाठी बघा 4 ते 5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर या कस्टमरला जास्ती पण काय असं म्हणजे पोप नको होते, थोडंसं तेवढंच असं नॉर्मल. तर इथं मग मी 4, शक्यतो 4 घेतलं बघा, 4 इंचावरती म्हणजे 4 किंवा 4.5 एवढं जास्त घेतलेलं आहे पोपसाठी. आणि त्याच्या पुढं मग आपलं जे पेपर कटिंग ठेवलेलं म्हणजे करून ठेवलेलं होतं ना ते त्याच्या पुढं ठेवलेलं आहे बघा, म्हणजे एक्स्ट्राचं सोडून या पद्धतीनं असं. आणि इथं मग आपलं एका बाहीचं अस्तरच्या कटिंग होऊन जाते लगेच. तर ही कात्री आणली म्हणून माझं काम झालं, नाहीतर मला आज खूप मोठं प्रॉब्लेम झालाच असता खरं. तर पटपट आता कटिंग करून घेते. त्यात मुलं आज शाळेत गेलेले आहेत, तर ते असं कटिंग करताना बघा मला शांत वातावरण असं वाटतं खरंच तर. आणि इथं मग मी दुसरीसुद्धा बाही आहे ना त्याचंसुद्धा कापड कटिंग करून घेते, म्हणजे आपल्याला पाठीमागचा आणि पुढचा भाग कटिंग करण्यासाठी किती कापड राहिले याचा अंदाज लागतो. त्याच्यामुळे मग मी दोन्ही बाहींसाठी अगोदर कटिंग करून घेते. आणि आता पाठीमागचा आणि पुढचा भाग कटिंग करायचा आहे. तर इथं मी पाठीमागचा आणि पुढचा अस्तरचा भाग कटिंग करून घेतलेला आणि आता मेन ब्लाऊज पीस जो आहे ना आपला तो इथं फोल्ड करून ठेवला आणि हे कटिंग सगळे कटिंग करून घेते. तर 5 भागामध्ये कटोरी ब्लाऊजचं कटिंग होतं, 5 भाग मी इथं कटिंग करून घेतले आणि इथं असं हे आता कटिंग करून घेते. तर एक बाही जी आहे ना मी ती अगोदरच कटिंग केलेली होती आणि एका बाहीसाठी इथं मी बाही इथं ठेवलेली. तर 2 बाहीचं कटिंग का म्हणजे या बाहीला कसं जास्त थोडंसं जास्त कापड लागतं, याच्यासाठी बाही अगोदर कटिंग करून घ्या आणि नंतर बाकीचे भाग कटिंग करायचे.
आणि नंतर मला हे ब्लाऊज स्टिच करून म्हणजे हुक लूक लावून सगळं काही असं तयार करून ठेवायचं आहे, कारण संध्याकाळी म्हणजे 6, 6:15ला कस्टमर न्यायला येणार आहे, तोपर्यंत मला सगळं ओके करून ठेवायचं आहे. तर होतं आहे माझं सहज होतं आहे, थोडीशी गडबड होईल पण होऊन जाईल. आणि इथं मग माझं सगळं असं ठेवायचं चालू होतं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तुम्ही छान असा मला सपोर्ट आता करायला लागलेला आहे आणि मला पण त्यामुळे आनंद होतो. मग तुमचा जर सपोर्ट जास्त मला मिळाला तर मग मी पण खुश होते आणि मला पण आनंद होतो की हां बाबा, आपण जे काही करतो आहे ते आवडतं आहे पुढच्या म्हणजे माझ्या मैत्रिणींना आवडते. तर बघा, अशी डिझाईन मी स्टिच केलेली पाठीमागची आणि देवसेना म्हणजे चंद्रमुखी देवसेना अशी बाहीची डिझाईन मी केलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मी खूप सारे स्टिचिंग रिलेटेड व्लॉग, माझ्या डेली आयुष्यात जे काही घडतं ते तुमच्याशी शेअर करत असते. तर इथं बघा, छान अशी आपली बाही डिझाईनसुद्धा इथं तयार झालेली आहे. लेस मी वापरलेली आहे छोटीशी, माझ्याकडे लहान लेस होती ती. आणि पुढच्या साईडनं हा कटोरी ब्लाऊज आहे. तर थंडी खूप वाजते बघा आमच्या इकडं तरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.